STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगलीत HIV बाधितांचा वधूवर मेळावा, जिल्हाधिकारी अशोक काकडे यांचा प्रेरणादायी उपक्रम.
धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. सधी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज.
माननीय आमदार सुहास भैया बाबर व माननीय अमोलदादा बाबर यांचे कट्टर समर्थक युवा नेते माननीय महेश भाऊ जाधव यांना जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जय भवानी मेडिकल परिवार, विटा.
तू राजा आसमानीच बळ धावजी, तू आभा.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी.
आमचे मित्र जाधववाडी गावचे सुपुत्र युवा नेते माननीय महेश भाऊ जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुहास भैया समर्थक युवा नेते Akash Vasant Jagdale, Ainwadi, Gaikwad construction Banurgad, proprietor Rohit Gaikwad, Anil Bhaiya Pawar, Ainwadi, AP events Tamkhadi. सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या पुढाकाराने सांगलीत फक्त HIV बाधितांचा वधूवर मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात लग्न जुळलेल्या प्रत्येक जोडप्यास जिल्हा प्रशासन, समाज कल्याण विभाग, महिला कल्याण विभाग यांच्या माध्यमातून आणि स्वतः जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या वतीने त्यांचे लग्न लावून दिले जाणार असून त्यांना संसार उपयोगी साहित्यही भेट म्हणून दिले जाणार आहे. या मेळाव्यासाठी सांगली जिल्हा शल्यचिकित्सक विक्रमसिंह कदम व मान्यवरांनी सक्रियतेने सहभाग घेतला, त्याबद्दल त्यांचेही जिल्हाधिकारी यांनी कौतुक केले.
आज सांगलीमध्ये HIV positive असलेल्या परंतु ज्यांचा व्हायरल लोड हा सप्रेस झालेला आहे अशा इच्छुक वधूवरांचा आज आम्ही परिचय मेळावा घेतलेला आहे. या मेळाव्याला अभूतपूर्व प्रतिसाद मिळालेला आहे. महाराष्ट्रातीलच नाही तर कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश येथूनही इच्छुक आलेले आहेत. या सर्वांचा आज मेळाव्याचं उद्घाटन आज आम्ही केलं आणि सर्वांना ही इच्छा आहे की त्यांचा व्हायरल लोड सप्रेस झाल्यामुळे सर्वांनाही वाटतं की आपलं एक भविष्य अत्यंत उज्ज्वल असावं, एक प्रेरणादायी असावं आणि सर्वसामान्य माणसासारखंही आपल्याला वैवाहिक आयुष्य जगता यावं. या एका इच्छेखातर ही माणसं आलेली आहेत आणि त्यांनी आज मला हेही सांगितलं की आम्ही जोडीदाराची निवड करताना पूर्णपणे आम्ही बारकाईने चौकशी करू आणि हाही शब्द दिला की आम्ही ज्याला जोडीदार नेमू किंवा निवडू तर त्याच्यासाठी आम्ही सगळं काय अतिशय व्यवस्थितपणे सगळे सोपस्कर पार पाडू. आजच्या या उपक्रमासाठी या इच्छुक वधूवरांबरोबर त्यांचे पालकही आलेले आहेत आणि मला आनंद होतोय की आरोग्य विभागाने, सांगलीच्या आरोग्य विभागाने विशेषतः आमचे जिल्हा शल्यचिकित्सक कदम साहेब आणि आमचे सांगली जिल्ह्याचे डीन गुरव साहेब या सर्वांनी अत्यंत सक्रियतेने सहभाग ह्याच्यामध्ये घेतलेला आहे. त्याचबरोबर अजूनही आपल्याला सांगू इच्छितो, खरंच मला आनंद होतो हा की मराठा सेवा संघाने स्वतःहून त्यांचा पूर्ण हॉल, त्यांची संपूर्ण इमारत आजच्या या कार्यक्रमासाठी उपलब्ध करून दिलेली आहे.
सांगलीवरून स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.